टेंगे.
येतो का फिरायला येतो?
नमस्कार मंडळी, मी तुमचा मित्र सौरभ शिर्के तुमचं पुन्हा एकदा सर्वांचं आपल्या एका चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. आणि मंडळी, आत्ता आम्ही चाललो आहे आमच्या वाडीच्या, म्हणजे यावर्षी गणपतीसाठी वाडीच्या भजनासाठी Trolley Speaker बघायला. तर आम्ही आता इकडून चाललो आहे लॅमिंग्टन रोडला, ग्रँड रोड साईडला. आता मी आणि उमेश दादा, तिकडून प्रतीक दादा म्हणजे प्रतीक शिर्के, तो तिकडून आलाय. आणि आता आम्ही तिघे जण चाललो आहे स्पीकर बघायला. तर कोणता स्पीकर आम्ही बघणार आहोत आणि आमचा साधारण दोन स्पीकर घेण्याचा विचार आहे, कारण का आमच्या भजनामध्ये वयस्कर लोकांचा एक ग्रुप असतो आणि यंग लोकांचा, म्हणजे का कारण गणपतीच्या दिवसांमध्ये सर्वांकडे आमच्या गावी गणपती गणपती असतात, त्याच्यामुळे सर्वांची घरं त्या गणपतीच्या दिवसांमध्ये पूर्ण करायची असतात. त्याच्यामुळे मोठ्या माणसांचा एक ग्रुप, म्हणजे ज्यांच्यामुळे जास्त करून लग्न झालेले असतात आणि वयस्कर असतात, आणि लहान मुलांचा म्हणजे तरुण मुलांचा एक ग्रुप असतो. अशा या दोन ग्रुप करून आम्ही आमच्या गणपती बाप्पाची भजनं पूर्ण करतो. त्याच्यामध्ये डबल बारीसुद्धा आम्ही करतो, म्हणजे नाचाची, ज्याला ज्याला पाहिजे ते डबल बारी ठेवतात. दरवर्षी आम्ही नऊ वाजता भजनासाठी बाहेर निघतो आणि साधारण सकाळी चार ते साडेचार पाच वाजतात. Trolley Speaker बघायला आम्ही या शॉपमध्ये आलो आहे आणि आता या शॉपमध्ये आम्ही आम्हाला दाखवलं आहे त्यांनी चाळीस वॅटचा सॅमकॉन कंपनीचा एक Trolley Speaker दाखवला आहे, ज्याच्यामध्ये आठ इंच सबवूफर आहे आणि ही सगळी सिस्टम ते आपल्याला सांगतायत. साधारण या Trolley Speakerची प्राईज आम्हाला त्यांनी सांगितली सात हजार आणि याच्यामध्ये एक माईक वगैरे आहे तर ते सांगतीलच. आणि याची बिल्ड क्वालिटीसुद्धा मस्त वाटते.
वायरलेस माईक आहे, तीन माईक वायरवाले लागतील, नॉर्मल स्पीकर लागेल, एक्स्ट्रा स्पीकर लागेल, आउट पण आहे, Bluetooth, U S B, F M aux,
हां हां
mic one, mic two, mic three, volume control, deep, delay, echo, bass, treble.
हां
लाईटवरती पण चालेल, बॅटरीवरती पण चालेल.
हां हे तर बॅटरी चार्जिंगचं आहे ना?
आठ इंच हे बॅटरी चार्ज, हा हे इंडिकेटर आहे बॅटरीचं.
हां,
बस.
एक वायरलेस माईक.
किती दहा आणि दहा इंचचा स्पी दहा इंच आहे ना का आठ इंच?
आठ इंच.
आठ इंच आहे.
हां,
ओके.
आणि एक वर्ष वॉरंटी.
छोट्या ट्रॉली स्पीकरसोबत आमचा एक विचार आहे की एक मोठा सुद्धा ट्रॉली स्पीकर घ्यावा, ज्याच्यामध्ये बारा इंच स्पीकर असेल आणि त्याच्यामध्ये आठ इंच आहे म्हणून याच्यामध्ये बारा इंचचा आम्ही बघतोय, पण याच्यामध्ये माईक एकच आहे, त्याच्यामुळे बघू आम्ही याच्यासाठी एक ऑप्शनसुद्धा दुसरं बघायचा प्रयत्न चालू आहे. या ट्रॉली स्पीकरची प्राईस साधारण त्यांनी आठ हजार सांगितलं आहे. नंतर प्राईस तर कमी करता येईल, पण सध्या प्राईस त्यांनी आठ हजार सांगितले.
माईकचं काय नाही मागे, एकच माईक आहे.
हा, याला एकच माईक.
वाय वायर आणि दोन्ही एकदम चालणार ना पण?
हा, ते संकेत चांगलं. अजून एक माईक लावायचा असेल ना तुम्हाला, अजून एक माईक, तर कनेक्टर आहे दोन बाय टूचं.
बस झालं ना एक.
ओके ओके हा. ते लावून टाकायचं.
पण सेम केस आहे ना.
म्हणजे चार माईक
Thank you खोलून दाखवल्याबद्दल.
तिथून निघाल्यावरती एका दुसऱ्या शॉपमध्ये आम्ही सुद्धा ट्राय केलं ट्रॉली स्पीकर बघायचा. इथे बघितलं तर स्ट्रेंजर कंपनीचा आहे, पण मला असं वाटत नाही याच्यामध्ये क्वालिटी आहे. तरी पण याच्यामध्ये दहा इंच वूफर आहे, म्हणजे स्पीकर आहे आणि त्याच्यामध्ये सेम सगळ्या फंक्शन्स आहेत. फक्त तीन माईक सेपरेट आहेत आणि दोन दोन आउटपुट आणि इनपुट ह्या लाईन सेपरेट आहेत. याच्यामध्ये बाकीचे सगळे फंक्शन्स सेम त्याच्यासारखेच आहेत, पण याची थोडं क्वालिटीमध्ये थोडंसं मला कमी वाटते. पण याच्यामध्ये दहा इंची स्पीकर आहेत. याची प्राईस साधारण त्यांनी सहा हजारच्या आसपास सांगितले आहे.
एक है बॉक्स में.
नहीं, जो फोर्टी आता ना, जो फोर्टी दस इंच आता है, थर्टी जो आता है वो उससे कम होता है, आठ इंच का।
इसमें दो लेंगे तो कितना होगा?
और क्या?
तर मंडळी, या शॉपमधील मला दुसरा आवडलेला एक ट्रॉली स्पीकर म्हणजे बारा इंचीमधील दुसरा speaker B M X gold हा. आणि या ट्रॉली स्पीकरची बिल्ड क्वालिटी मस्त आहे आणि हा चायनाच आहे. हा पण मोस्टली चायनाच असतात, पण त्याची एक वर्षाची वॉरंटी आहे प्रत्येक ट्रॉली स्पीकरची. एका साईडला हँडलसुद्धा आहे पकडायला आणि एका स एका साईडला ट्रॉलीसारखं आपण खेचू शकतो, असं एक ट्रॉली हँडल आहे. आणि याच्यामध्ये टोटल चार माईक आपण लावू शकतो, जसं दोन वायरवाले आणि दुस दुसरे दोन याच्यामध्ये गिटारचे आहे, त्याच्यामध्ये आपण सुद्धा वाईक माईक वापरू शकतो. आणि माईकसाठी जे वॉल्यूम बटन्स आहेत ते वेगळे आहेत आणि साऊंडसाठी वेगळे आहेत. वॉल्यूम बटन, इको वगैरे, डी डिले हे सगळे याच्यामध्ये फंक्शन्स आहेत. आणि हा बारा इंची स्पीकर आहे. या ट्रॉली स्पीकरची साधारण प्राईस त्यांनी नऊ हजार सांगितले. अजून पण कमी होईल जेव्हा आम्ही तो सुद्धा ट्रॉली स्पीकर घेऊ किंवा याच्यानंतर आम्ही फिक्स डील करू. आणि अजूनपर्यंत बघितलेल्या सर्व ट्रॉली स्पीकरमध्ये बॅटरीची सुविधा आहे, म्हणजे जर लाईट नसेल तर आपण बॅटरीवरती ट्रॉली स्पीकर लावू शकतो.
आठशे बरोबर.
आता आम्ही समोरच स्पीकर बघून आलेलो आहे आणि या साईडला पण आम्ही इथून बघत गेलो स्पीकर, इकडून तिकडे गेला आणि तिकडे एकदम टर्न करून त्या साईडनं आलो आम्ही. आणि इकडे एका ठिकाणी स्पीकर बघितला आम्ही, पण त्याचा बजेट बजेट अजून ठरलेलं नाही. तर बजेट आम्ही मीटिंगमध्ये ठरवणार आहोत. त्याच्यानंतर मग आम्ही डिस्कस करणार की कुठला स्पीकर घेणार आहोत. तर तुम्हाला दाखवू आम्ही. आम्ही बघितलं याच्यामध्ये स्पीकर तुम्ही, तर कुठले कुठले स्पीकर आहेत ते चॉईस आम्ही नंतर करणार. तर कुठला घेऊ तर फायनल डिसिजन आम्ही मीटिंग नंतर करणार आहोत. चल चल. प्रतीक दादा चाललाय मस्जिद बंदरला खरेदी करायला.